रामकृष्ण हरी माऊली. भक्ती पांडुरंगाची या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत. आज आपण नवरात्री विशेष अंबाबाईचे अतिशय सुंदर आणि कर्णमधुर असे भजन ऐकणार आहोत. हे जर भजन तुम्हाला आवडले तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.
डोंगरा पहाडात, डोंगरा पहाडात माते तुझं गाव ग, डोंगरा पहाडात माते तुझं गाव ग, साऱ्या जगात झालं तुझं नाव ग, साऱ्या जगात झालं तुझं नाव ग. डोंगरा पहाडात, डोंगरा पहाडात माते तुझं गाव ग, डोंगरा पहाडात माते तुझं गाव ग, साऱ्या जगात झालं तुझं नाव ग, साऱ्या जगात झालं तुझं नाव ग. साऱ्या जगाची जननी तू ग माता, पावन होशील तुझे गुण गाता. साऱ्या जगाची जननी तू ग माता, पावन होशील तुझे गुण गाता. डोंगरा पहाडात, डोंगरा पहाडात माते तुझं गाव ग, डोंगरा पहाडात माते तुझं गाव ग, साऱ्या जगात झालं तुझं नाव ग, साऱ्या जगात झालं तुझं नाव ग. नवरात्रीत गर्दी होईल फार, साऱ्या भक्तांचा करशी तू उद्धार. नवरात्रीत गर्दी होईल फार, साऱ्या भक्तांचा करशी तू उद्धार. डोंगरा पहाडात, डोंगरा पहाडात माते तुझं गाव ग, डोंगरा पहाडात माते तुझं गाव ग, साऱ्या जगात झालं तुझं नाव ग, साऱ्या जगात झालं तुझं नाव ग. भक्त येती ग भेटण्यासाठी, खना नारळाने भरली तुझी ओटी. भक्त येती ग भेटण्यासाठी, खना नारळाने भरली तुझी ओटी. डोंगरा पहाडात, डोंगरा पहाडात माते तुझं गाव ग, डोंगरा पहाडात माते तुझं गाव ग, साऱ्या जगात झालं तुझं नाव ग, साऱ्या जगात झालं तुझं नाव ग. भक्त तन मन करती समर्पण, साऱ्या जगात देशी तू दर्शन.
भक्त तन मन करती समर्पण, साऱ्या जगात देशी तू दर्शन. डोंगरा पहाडात, डोंगरा पहाडात माते तुझं गाव ग, डोंगरा पहाडात माते तुझं गाव ग, साऱ्या जगात झालं तुझं नाव ग, साऱ्या जगात झालं तुझं नाव ग. डोंगरा पहाडात, डोंगरा पहाडात माते तुझं गाव ग, डोंगरा पहाडात माते तुझं गाव ग, साऱ्या जगात झालं तुझं नाव ग, साऱ्या जगात झालं तुझं नाव ग.